नमस्कार मित्रांनो, तर आता आम्ही आलोय चिंबोऱ्या खोदायला. हे बघा, तुम्ही बघू शकता आमची दोन माणसं पुढे गेलीत, हे बघा. तर तुम्हाला दाखवतो मी दोन माणसं कशी खोदतात ती चिंबोऱ्या, आणि चिंबोऱ्या पण दाखवतो तुम्हाला. तर तुम्ही बघू शकता आमची व्हिडिओ. पहिले पहिले आम्ही थंडा पिऊन घेतो, नंतर काम चालू करतो. हा बघा थंडा, चालीस
अरे बघला कसा मारलेला आपण.
थंडा पितो. हा बघा.
सगळा एकदा घोटकतो काय.
फोन लावलास ना का नाही लाव?
कोणाला तरी मागणं आणा कातडी मग.
कोणाला?
हा तिला.
चैत आणि अटे घ्या सगळा जण.
तिथनं देतो.
कुठले आहेत?
काय माहित कुठलं आहे ते एकच.
हा बघा मित्रांनो तला, आणि या तल्यात आम्ही चिंबोऱ्या खोदायला आलोय. आता बघूया बिल भेटतंय का नाही. अरे हो, आता हे भेटला का? सो मित्रांनो, पहिली चिंबोरी भेटलंय, आता ती खोदायला लागल. दाखव, आहे का?
तिकडे दगड लाव, तिकडे दगड लाव.
हाय हाय.
हा, ही बघा,
अरे पाण्यात पळल.
हाय.
ही बघा मात्र मित्रांनो, ही बघा पहिली
पहिली चिंबोरी आयला भारी रे.
भाऊ भाई तिकडनं हात टाक ना, तिकडनं हात ठेव.
इकडनं.
हा तिथं हात ठेव, म्हणजे तिकडनं पळणार नाही.
इकडं वरती वरती वरून.
अरे पकड.
ते जाम छोटी साईज आहे जाम.
अरे
तर तुम्ही बघू शकता मित्रांनो,
हे काय
धुऊ त्याला.
ही बघा जामच छोटी साईज आहे.
साईज, 40 साईज. हो,
मित्रांनो पाराई
चला पुढे जाऊ.
पुढे.
हे काय आहे का?
नाही बरोबर आहे. इथे उतरू का?
कुठं आहे?
मोठी साईज पाहिजे रे आपल्याला.
हा खतरनाक.
बाबा खरडा आहे ना, खाली जाशील.
लक्ष येतं सुद्धा
पळाली का?
यो घालवल आता, यो घालवल, यो बाबा हे घालवल.
हे
बाबा तसाच जाणार
त्याने इकडनं पाराई कर, इकडनं पाराई कर.
बाबा, हे घालायची नाही चिंबोरी.
पाण्यात जाईल हा नीट.
हे जाम मोठे आहे का?
हा सोड बा.
आहे का आतली?
ही बघा चिंबोरी मात्र.
धुव ना तिला, धुव.
अरे हो, आता मी पडीन.
भेटला का
अरे नीट.
ही बघा धुवायला मिळालं नाही मित्रांनो.
खतरनाक.
कुठे गेले?
हा हा ये
हा हाय हाय ही
हाय ही. अरे टेस्ट करशील इकडं.
दगडी बघ, त्या दगडी का.
आणि मग काहीतरी आला इकडे जायला पाहिजे.
अरे अरे अरे. तर ही जाम छोटी साईज आहे.
अरे पलाली रे.
हाई.
बघू बाबा.
टाकू काकी वर का.
अरे ना ना, तर आता त्या पलीकडे जाऊ, तिकडे भेटतील त्या कसाईमध्ये पलीकडच्या साईडला.
दोन राफा.
हा
एक राफा आहे घरी. चालेल.
ए, इकडून चल ना.
हा, इकडून जायचा ना.
इथून साप
साप आणि सपाय
कुयलो आहे नीट अरे. ही बघ इथं ओंकाराचा.
कुठं कुयलो सव.
लागला तर झाली. खाजवशी मी सांगलो.
मित्रांनो, रस्ता बघा कुठला काढलाय तर त्यांनी या रस्त्या आहे का?
ही नाला असं काय ही याच्यात मग ही.
कसं की
खनमा.
नाला नाला रटली.
खन मग खन.
अशी धर ओंकारला.
दगड ठेव तुझ्यावर,
अरे
इकडे ठेव.
निघाला कधी? दाखव.
अरे हे हिरा.
हा तिथं जागा
आहे आहे आहे.
झाडं तोडतील.
चालीस खाली पडशील ना इकडं.
पाय ठेवायला जागा बघ आहे का.
हे आहे इथं आहे.
जा पकडते जा तुला.
बाबा आहे.
बिवड्या निघाला तर बघायला नको मित्रांनो.
ही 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 आहे.
आय सवली
आहे का?
राफा आहे ओंकाराचा.
रापा कामद.
ही बारीक नाही.
खोद खोद, घालवू नको तिला पाण्यात, नंतर डायरेक्ट पाण्यात धावत येईल. तोडू नको ना.
बघू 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 किती मोठं आहे.
त्याला लक्ष ना, तिकडं नको, तिकडं ए लक्ष ना, खाली पाण्यात उडून डायरेक्ट सुसाट पाण्यात, रवीच्या पायावर पाडशील पाण्यात.
सवली. आय घातली कडकच रे.
पिशव्यान पिशव्यान पिशव्यान.
हे बघा मित्रांनो, ही
पिशवी कुठं आहे?
हा हा.
बघा चिंबोरी आहे, पण तिचा एक नांगाच गायब आहे. कोण करे आला आलेला वाटतं आमच्या आधी.
आण ते आण पिशव्यान.
धो ना ते.
नाही नाही, इकडे नाही कुठे लोहर आहे.
इकडे पण बघ, इकडे पण ह्या साईडची पण खोड.
आहे का लोहर बघ ना.
बघू ए बघू.
हे बघा मित्रांनो, तिचा एक
आयला.
टाक टाक याच्यात.
नांगा घेतलेला आहे कोणीतरी, एक नांगाच घेतलेला आहे कोणीतरी.
एक नांगा कुठे गेला?
कुठे गेली? कुठे गेली? ही बघ, इथं आहे, ही बघ, बघ, ही बघ.
नाही नाही का हम पण
हा हाय हाय, थांब, चिंबोरी असं इकडं आम्ही पार आहे.
असं ना आहे वाटतं का
इकडे वरती बघ ना.
चला मित्रांनो, आता पुढे जाऊ. आता बघू किती भेटल्या त्या. हे बघा, इकडं आतमध्ये जाऊ. अजून शोधायचं आहेत त्या साईडला. ते बघा, त्या पलीकड साईडला आपल्याला जायचं आहे. तिकडं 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 आता किती भेटतात त्या बघू. आणि हा बघा, इथं जवळच वाटतं यांनी काढली शोधून. आहे का?
काय माहित नाही मित्रांनो.
घेतली वाटतं कोणी कोणी ती.
ही वरती आहे बिल.
असू दे आज.
पारेला मात्र चकाचक करून
शिकारी घ्या
चालेल, ह्या ह्याच्या खाली बघ असतील. हे बघ ह्याच्या खाली बघ, ह्याच्या खाली. हा, ह्याच्या खाली असतील बघ.
आहे का?
काय खाली असतात रे.
अरे इथं बिल आहे.
मित्रांनो, हे दोन माणसं बेकार आहेत आपल्यात आणि ती काय कुठून पण शोधून काढतात चिंबोऱ्या. ते बघा आता तिथं होतंय 40. हा बघा,
हा हा, त्यात खालती असेल.
बेकार आहे तो बेकार.
थांबा थांबा थांबा
बघा आहे का
बघ हात टाक.
कासाव का काय का
कुठं बघू.
हा
हा, याच्या खाली असेल किंवा
ह्याच्या खाली
काही जमत
साप बीप ना, मग पलावा लागेल आपल्याला.
मोठ्याची का पण धरण
थांबा लोटून ही दगड सगळ्यांनी दोर काढू.
नाही
नाही उचललं जरा ती.
नाही का ढकलता नाही.
ही ढकलता येईल तिकडं असेल तर फार चिमा होऊन जाईल. ही काढ तिकडं ते सोबत.
असं रे
तिकडे पड तिला.
कुठं?
ही इथं आहे ना रे एक.
हा, चालेल कर.
हलतंय का तरी ती?
नाही नाही, जाऊन दे.
मग
ठीक आहे, ही काढ ना असं ते. अरे चालेल, नाला आहे.
हे यावं याच्या खाली, ह्याच्या खाली गवत वाढ ना आता भाऊ भाई, खाली तर गवत वाढ तिकडे.
हा, थांबू काढ.
हो काय
गवत वर तिकडं.
ही बाई इकडनं निघलंय बाहेर अगदी. हा मावा यायला लागल.
अरे ये
काय ना
करडा.
काय रे?
बाबा, ही वाट तिकडं.
चल. ही काढ माझ्या
अरे थांब, ये ते पडल.
मला ही वरती काढ म्हणजे.
आहे का रे?
नाही तुला
इकड इकड इकड.
थांब तिकडं.
मरणे चिंबोरी आहे काय?
नाही हवे. ही निघल निघल ही असेल तर. त्याला नाव आहे.
अरे याला खालचा हा पण ती जामच मोठी दगड आहे रे.
थांब, तिला पण काढू ना.
ही बघ इथं नाव आहे त्याला. असेल काय याच्यामध्ये?
शाळेत ह्याच्यात असेल का रे?
बारकी वगैरे जाम खरे पण नाही जाम.
चला मग तिकडं.
मग हिला
रस्ता नाही रे. हा
काय म्हणतो, झाली इकडं तू पण
हो, भेटली का?
मग डेंजर आपल्याला.
ये झाली इकडं.
काय आहे? लॅमिटी गेली तिकडं.
बघू.
ये ये बाई, इथं पण आहे.
ही बघा, तशी पण चांगलीच आहे.
गवत साफ कर रे, गवत साफ कर भाई. भाई गवत वर सगळा वर इकडचा पण.
ही चांगलीच आहे मित्रांनो.
हा
हे बघ, इकडचा सगळा गवत वर.
कडकच कडक कडक
ए तो सगळा
हे
कडक.
गवत इकडे पण आहे.
बघा मित्रांनो, ह्याच्यामध्ये पण एक आहे.
पैसे आले.
हा बस झाला, चल. हे बघ, ह्या इकडचा पण वर, इकडे पण आहे.
थांब, थांब,
चालेल, तू खूप तो परत असती ना तर असेल वरच्या वर चौथी फोडशील तुझी.
साफसफाई चालू आहे का?
आहे चिंबोरी मात्र आहे ह्याच्यामध्ये.
आहे आहे,
आहे आहे
ही बाई पण आहे चांगली वाली इथं.
इकडे वरती वाढतो गवत.
दिसली का तुला?
आहे, नांग्या लागले आहे.
ही बघ.
हा, वर तिकडं पण आहेत, फार मागं पण आहेत. ते बघ, आहेत बघ त्या बघ.
आहे रे चिंबोरी आहे.
या बघ आहे तिथं पण.
पैसो
हे तिकडं पण.
हा बघू, जा मोठी. हो रे, कडक.
हा खतरनाक.
कडक.
वा,
अजून एक, अजून एक.
हे बघा मात्र चिंबोरी.
अजून एक भेटली बघा मस्त.
ह्याच्यामध्ये दाखवा तर नाही खोटं बिठा करत मला.
ह्याच्यात असेल का रोहन इकडे?
कुठे खोटा दिसतंय ना बघ.
तर बाहेरच आहे ती.
आता
तिथं
ते किती
दुसऱ्या साईडला
पण आहे का
वरा ठेवला तो वराचा.
तिथंच मित्रांनो, त्या साईडला ते बघा लगेच तिथं भेटली.
ते पण हवाई.
हे बेकार माणसं आहेत, हे दोन माणसं बेकार आहेत. शिकारी मॅन आहेत ते, बाबाई नाही 40.
बाबूभाई चालू?
<laughs>
असल.
हा तिकडं आहे.
हा इथं पण आहे.
हो, तो गवत आहे बघ, त्याच्यात पण आहे.
कुठं गेलाय? कुठल्या साईडला आहे रे?
हा टोपला नाही.
ही बघ, ही पण भारी आहे. आहे का?
नाही काय हा पुरी वाटत काय काही दगडा जाम वाटत रे.
खोल.
खणून का?
म्हणजे तुझ्या हातावर रट्टा दिला ह्याच्याकडे नको देऊ.
आहे का?
नाही रे, बघ रे बाबू.
यात का मित्रांनो आपल्याला भेटली नाही आता या साईडला.
I am लोहार विश्वास.
हे बघा इथंच लगे बिल आहे. हा बघा इथं जवळच.
ए अगं रोहन इथं ये, खाई.
आणि या साईडला पण आहेत वाटतं. हे बघा इथं आहे.
हो, बिल बघ.
आता यात बघू आता भेटतंय का नाही.
दुसरी खणा घ्या.
आता तिकडे जायला
पानसर बिनसर असं नाही जवळ.
इथे जाम दगडे आहेत रे.
नाही ना. चला मित्रांनो आता पुढे जाऊ, तिथं पण नाही. आता इकडे जातोय.
बघून.
हे बघा तुम्ही बघू शकता आम्ही चाललो आता पुढं पुढं. अच्छा या तल्याच्या असा गोल सर्कलने असा जाऊ आम्ही, राऊंड मारू त्या साईडला. त्या साईडला माल तर वाटतं भेटतील त्या साईडला, कारण का त्या साईडला कसंही आहे आणि तिकडं मस्त आहे हिरवा हिरवा, कारण का त्या साईडला असे सगळा माती असेल तर त्या चिंबोरांना जास्त करून मातीमध्ये आवडतो राहायला. मग त्या साईडला आम्ही आता चाललो, तुम्ही बघू शकता. हे बघा आणि हा रस्ता बघा आमचा कुठनं चाललो आम्ही. आणि हा बाबूभाई, बाबूभाई तर काय सांगा नका, तो काय आता इथं उडून पण पडेल तो तल्यात, बेकार माणूस आहे तो. हे बघा आणि या साईडला अगोदर वाटतं कोणीतरी खोदल्यात. हे बघा हे ना काय रस्ता आहे का तिकडनं? आय घातली घातली, पुढं तर जायला लागल बघायला. हे अंडा का
ना ते दगडा द्या.
लाल आहे ना.
आहे का?
ए तुझ्याकडे घे, त्याला काय नाही जमत, तो निसतात.
हे आहेत हवी रे चिंबोरी आहेत.
खुलले ना लाई, त्याच्यात नको हात घालू.
हो. इकडे वाकडा रे पण इथं आहे.
हे मग त्या साईडला आपण कसे काय जायचं? इकडनं रस्ता पण नाही आपल्याला जायला, पलीकड ना तिकड ना.
तिकडनं जायला लागल.
हा परत
तिकडनं जायला लागल.
काय तिकडे जायचा का ती खोदताय?
नाही, तिकडे जायला लागल आता.
चला मग.
चला रे मारो.
चला मग, चला निघू, रस्ता नाही इकडनं. मित्रांनो हा बघा आम्हाला इकडनं रस्ता जायला नाही, त्याच्यामुळं आम्ही इकडनं परत रिवर्स चाललोय. त्याच रस्ती असा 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 वरणा जाऊ, असा असा तिकडनं तिकडनं त्या साईडला. तर चला तुम्हाला दाखवतो मी त्या साईडला किती चिंबोऱ्या मिळतात त्या. तर तुम्ही बघू शकता व्हिडिओ आमची लास्ट परत आमची दोन माणसाची. हे बघा दोन माणसं इकडंच आहेत अजून, तिथनं काढतील पण ते वडून, काय त्यांचा खरा नाही.
कोणतरी आलेले आहेत.
अजून तिकडे कोणतरी बोलतोय.
कॅमेरा मारा तुम्ही.
हा हा, लक्की लक्की आलेला आहे. तो पण बेकार आहे लक्की. लक्की आलेला आहे म्हणजे आता लक्की पण काय सांगता येत नाही. हां, तर आता चला जाऊया त्या साईडला, तसा तसा राऊंड मारून तिकडं जाऊ. तल्याचा आपण सर्कल असा परत परत जाऊ मारून मारून तिथं.
ब्लॉक आमचं संपूर्ण नक्कीच.
हा हा बघा मित्रांनो लक्की. हा बघा इकडे बघ रे.
अरे रे
हा हा, कुठे चाललास? बँजू मास्टर आहे तो.
ए लक्कीला आहे.
तो बघा. हा लक्की इकडे ये, कट बघू तुझी. बेकारच बा कट तुझी तर. बघू ना, अरे बघू.
नाही यार.
हा, कुठली कट आहे? विराट कोहली.
विराट.
<laughs> विराट कोहली कट. ए बाबा आलास का? चल लवकर.
त्यामध्ये असतील का तिकडं कडाला तिकडं?
हा कट्ट्यात काय माहित नाही.
पाण्यात तुम्ही भिजाल त्याच्यात.
चला त्या साईडला आपण जाऊ. आणि हा इकडे बँजू मास्टर लक्की आहे. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता आम्ही आलो या साईडला. हा बघा त्या साईडतून या साईडला आलोय. आणि आता इथनं डायरेक्ट खाली बघा खाली. अरे लक्की लक्की पडला. लक्की खाली आला डायरेक्ट. अच्छा का रस्ता काय रे असा यांनी शोधलाय. अरे कुठे गेली ही दोन? इकडं
चालेल इथं हाय.
आहे आहे इथं आहे. हाच तो लक्की. कुठे रे? इकडे आहे. बघ. बघ. चला इकडं. बँजो लक्की बँजो
मित्रांनो, आम्हाला इथून असं फिरून फिरून जायचं आहे खणत खणत चिंबोऱ्या तिथं संपायला.
ही बघ किती इथं मोठं आहे का बघ याच्याशी बिल बघ, मोठं आहे का बारीक आहे?
बारशी.
शोधलेला हाय.
भर्याशी.
पुष्क्या
हा.
जाण जाते खालती.
कुठं?
नाही का सोली. ओ बो. चला एक आपल्याला भेटणार नाही तर पुढं जाऊया, पुढं आपल्याला भेटतील.
इकडे डायरेक्ट आले.
तिथून पुढे नाही जाता येणार रे.
तुम्ही सांगा तिकडून चिंबोऱ्या खातावर.
जा घेऊन.
आता जा घे रस्ता तिकडनं. नाही ला. कुठून पण रस्ता बनवतात रे हे. येता तुम्ही जाऊन तिकडनं.
हे पाऊस आला.
पाऊस आला यो.
चला.
चला जाऊ घरी, बस झाल्या तेवढ्या. बरे. दाखव चिंबोऱ्या किती झाल्या पकडल्या.
चार.
चार अवघ्या चिंबोऱ्या.
चार. हो. हा बघा मित्रांनो किती भेटल्या. एक, दोन, तीन, एक छोटीशी चार.
ते रोहित झाला ऐकून का ते?
खरंच.
हा.
ते रोहित झाला
हा तर आता जातो आम्ही घरी. पाऊस पण आला हा बघा सगळा कालो कालो.
तुला भेटलाय का आधी मध्ये?
ह्याच्यामध्ये भेटतील.
हा बघा पाऊस कसला आलाय जाम मोठा. तर आता आम्ही चाललोय घरी या रस्ती. चला तर आता
आम्ही चिंबोऱ्या ऐकून काढलेल्या आहेत. तर पाऊस लागलेला आहे जाम. तर हे बघा पैसे 30-30 रुपये भेटलेत आणि या दोघांनी थंड घेतलेले आहेत त्याला तर धन्यवाद.
आणि.